चला तर आज मग आपण दिव्याच्या आमुषाला नैवेद्यासाठी शेवायाची खीर तयार करून घेऊया. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शेवायाची खीर करून दाखवणार आहे. हे दुध उकळले बरं का. आता नाही हो का ह्याच्यामध्ये तुप टाकलं, तुप टाकलं ह्याच्यामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये शेवया भाजणार आहे. शेवया थोडीच करणार आहे मी खीर. हो का माझ्याकडे शेवया आहेत अशा, मी रेडीमेड आणल्यात बरं का, मी तयार केलेले नाही. आता ह्याच्यामध्ये हे तुपामध्ये हे शेवया टाकते. त्याला काय सुका मेवा आणि साखर वेलची एवढंच टाकते बरं का. माझ्याकडे मी टाकते, मला तांदूळ दळून टाकलेली खीर आवडत नाही म्हणून मी हे दूधच जाड करते. खूप वेळ झाले दूध ठेवले मी जाड व्हायला, मला आवडत नाही तांदूळ टाकले आणि त्याच्यामध्ये मिक्स हे दळून. आता हे चांगली भाजून घेते लाल कलरवर. मग परत मग वेलची, साखर आणि सुका मेवा हे शिजल्यानंतर हे दुधात टाकायच्या. ह्या बिना मिठाच्या शेवया आहेत बरं का, ह्याच्यात मीठ नाही, खास खीरच्या शेवया आहेत. खीर करायला, दुधातली खीर करण्यासाठी ह्या शेवया आहेत. तुम्हाला टाकू वाटलं तर किसमिस टाका, काळ्या मनुका टाका, पण मी काय करणार आहे, काजू बदामचे काप करून ठेवले, बस तेवढंच टाकणार आहे, त्याच्यामध्ये दुसरं काही टाकणार नाही. हे चांगल्या भाजल्या की दुधामध्ये टाकणार आहे. आता हे बघा शेवया छान लाल भाजल्यात बरं का. ह्याच्यापेक्षा लाल केल्या की करपट लागते त्या दुधामध्ये. आता हे दूध चांगलं उकळायले, ह्याच्यामध्ये शेवया अगोदर टाकते आणि नंतर बघा हे सुका मेवा, वेलची पावडर आहे ह्याच्यामध्ये मी खाली टाकले आणि साखर मी एवढंच टाकणार आहे. तुम्हाला आणखी काही टाकायचं आहे सुका मेवा तर तुम्ही टाकू शकता. काजू बदामाचे काप आहेत, ह्याच्यात वेलची पावडर आहे पाव चमचा आणि साखर आहे. आता हे दुधामध्ये टाकते, चांगले शिजते. मी एका हाताने तुम्हाला दाखवू शकत नाही दुधामध्ये टाकलेलं. आता हे सगळ्या दुधामध्ये टाकायच्या कढईपासून चांगलं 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 शिजल्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची. अगोदर साखर टाकायची नाही, अगोदर साखर टाकली तर चांगल्या शिजत नाही बरं का. हे का आता खीर छान शिजली बरं का, शेवया पण छान शिजली ह्याच्यामध्ये. आता ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर आहे पाव चमचा, काजू बदामाचे काप आहेत आणि साखर आहे. तुम्हाला साखर खायची नसेल, कमी टाकायची असेल तर कमी टाका. ह्याच्यात गूळ पण जमते बरं का, बिना केमिकलचा गूळ टाकायचा, त्याची पण खीर छान होते गूळ टाकल्यानंतर. आता हे काही छान शिजले. तुम्हाला जाड आवडत नसली तर त्याच्यामध्ये दूध टाकायचं थोडं. हे जाड होती बरं, गार होईल तसं तसं जाड होती. ते ह्याच्यामध्ये थोडं दूध टाकलं का की जाड होत नाही ती.
मी थोडं दुध टाकले. आता हे साखर, ह्याच्यात साखर खूप लवकर विरघळते. झाली खीर तयार झाली. तुम्हाला टाकायचं असेल तर थोडा केशरी कलर टाका, फूड कलर टाका, केशरी छान वाटते खीर बरं का. नाहीतर मग केशरचे धागे टाका. मी काही टाकणार नाही, अशीच साधीच खीर ठेवणार आहे. माझी जर ही तुम्हाला शेवायाची खीर आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही खीर कशी वाटली. शेअर करा बरं आपल्या दोस्तांना. आणि 2 मिनिटात होणारी खीर आहे, ऑफिसच्या बायकांना खूप लवकर होती. तुम्ही अगोदर जरी शेवया भाजून ठेवल्या तरी जमत्यात बरं का, एखाद्या डब्यात खौट होत नाहीत. तूप टाकायचं नाही, फक्त नुसत्या भाजायच्या. धन्यवाद.